राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंगला ग मंगला ग मंगला ग मंगला, तुझ्यासाठी बांधीन मी बांधीन मी बंगला ग बंगला, मंगला ग मंगला ग मंगला ग मंगला. आपलं कसं आहे तुम्हाला सांगतो, यूट्यूबवर लोक कुणी असू द्या, त्या धंद्यावाल्यासारखा कार्यक्रम आहे. एक गिऱ्हाईक गेल्यानंतर दुसरं गिऱ्हाईक यायच्या आत घरात जायचं, तोंड धुवायचं, परत लिपस्टिक लावायची, पावडर लावायची, केस बीस व्यवस्थित करायचे, उभं राहायचं स्टाईलमध्ये, आजा असा कार्यक्रम बा. रोज जाऊन रोज जाऊन त्याच गावाला जावं लागते. काय सांगायचं तुम्हाला, आज थोडा मुडे आणि आज थोडा आनंद बंद झाला आहे. काय कारण विषय सांगतो तुम्हाला. माननीय आदरणीय सुप्रीम कोर्टाने एक निर्णय जारी केला आहे आणि तो संपूर्ण देशासाठी लागू आहे. चारशे अठ्ठ्याण्णव अंतर्गत एखाद्या महिलेने जर नवऱ्याविरोधात, नवऱ्याच्या इतर नातेवाईकांच्या विरोधात, आई बाप बहीण तक्रार केली तर तात्काळ अटक नाही. नंबर दोन, त्यांना दोन महिन्याचा कालावधी दिला आहे. दोन महिन्यात शासकीय नियुक्त अधिकारी जी कमिटी आहे ती शासनाची कमिटी चौकशी करून एक अहवाल देणार आणि नंतर पुढची कारवाई होणार. दिलासादायक आहे, थोडंसं दिलासादायक नाही असं नाही. जे वाईट आहेत, जशी आजची स्टोरी आहे, जो आता इकडं जग आहे चांगलं वाईट सगळे तिथं, जो वाईट नवरा आहे, जे सासुरवास करणार आहे त्यांना शंभर टक्के शिक्षा झाली पाहिजे, त्या मताचा मी आहे शंभर टक्के. पण नवरा चांगला, सगळं चांगला, पण हिचीच मनमानी, हिचीच दादागिरी, हिच्याच बाजूने कायदा, असं नाही चालत. काय खरं काय खोटं काय होऊन द्या ना, असा विषय. कायदा हा राजहंसाचं काम करणार आहे. राजहंसात दुधात पाणी मिक्स करून दिलं तर दूध वेगळं काढतो आणि पाणी वेगळं काढतो, असं राजहंस. ते काम कायदा त्याचं काम व्यवस्थित करेन. आता आपण सरळ जाऊ आपल्या स्टोरीकडं. जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यात घडलेली घटना आहे आणि ह्या घटनेचा दुरुपयोग हा ही म्हणजे घटना किंवा काय, हे दुधारी शस्त्र आहे. माझा चॅनलसुद्धा चांगलं करणारी लोक आहेत, वांगलं करणारी बी लोक आहेत, ती काय माझ्या हातात नाही तुम्हाला, पण सोशल मीडिया आहे, चांगल्यासाठी वापर करा, चांगलं तेवढंच घ्या, बाकीचं सोडून द्या. आलं लक्षात तुमच्या. आणि स्टोरीच्या माध्यमातून मी काही विशेष गोष्टी सांगत असतो, त्या फक्त तुमच्या डोक्यात राहू द्या, ही तुमच्या मायापुरता विषय, लय बाबाटा करू नका कुठं. धरणगाव तालुक्यात रंजना कटारे नावाची जी महिला होती, महिला म्हणजे साधीसुद्धा नाही, नुसतं थंबनेलमधला फोटो डोळं पाहिलं का, थोडं पत्रा दरदार झाला का नाही, तो मला सांगतो. जी नवीन पिढी तरुण आहे त्यांना लग्न करायचे बुवा, त्यांच्याच दृष्टीने फायदेशीर आहे.
मुलगी पा पाहताना सौंदर्याचं जे मोजमाप आहे त्याच्यामधले काही निकष आहेत. टॉप क्वालिटीचे डोळे सगळ्यात सुंदर स्त्रीचे असतात, ध्यानात ठेवा. हा, त्या गोष्टीतल्या स्वर्गातल्या अप्सरा ज्या असतात ती टाईप मा म्हणजे आता इथं कुठं आढळते ना, अशा क्वचित इतके ॲक्टिव्ह डोळे जे स्टोरी मी घेतल्यानंतर सांगायला आमचासुद्धा पत्रा हादारला, म्हणजे असं लक्षात आलं. हे डोळे कसे आहेत? ॲक्टिव्ह आहेत. हे डोळे असे आहेत की निरखून पाहणार, हे डोळे असे आहेत की ते परत फिरून पाहावेस वाटतात, आणि हे डोळे असे आहेत असं वाटतं आपल्या संग चार शब्द बोलावात, आणि बोलल्यानंतर हे डोळे असे आहेत की या स्त्रीचा संग झाला तर किती भरून अशी वाईट कामना पुरुषाच्या आतून जागृत होते. त्याला म्हणायचे हे सुंदर डोळे, मादक डोळे, गातकी डोळे, मूर्तिमंत सौंदर्य. बाय वाईट नव्हती, वाईट तर रावण पण नव्हता. तो सीतामाईला सुद्धा भिक्षा देताना काय म्हणलाय? माते भिक्षावार, माते आई म्हणलाय तिला, त्यांना ठेवा. तो सुद्धा सगळा वाईट नव्हता, पण आतमध्ये एकदा अपप्रवृत्ती शिरली ना, जळाली खाकाना, अख्ख्या पुत्र गेले, लंका गेली, सगळे गेले. हा, त्याच्यात सुद्धा एक माणूस होता बिभीषण. हा, सध्या पण तेच चालले राज्यात. थांबा, तो म्हणलं हळूहळू सगळं होईन. हा, ह्या गोष्टीमध्ये ही जी रंजना कटारे अतिशय देखणी, आणि एक जुन्या माणसाची म्हणे बा चांगल्या झाडावर नेहमी मान माकडं चढत्यात, ही गोष्ट खरी आहे. जो नवरदेव त्यांनी पाहिला त्या नवऱ्याचं नाव आहे सुधीर कटारे. हा फक्त आधी ओळखून आहे आला, थोडी चौकशी करून लग्न केलं असतं बरं झालं असतं. पोरगी दिली न आईबापाने डोक्याला हात मारून घेतला, म्हणले फसलं. सुधीर कटारे जो आहे ह्याचं अजिबात काय लफडं नाही, जफडं नाही, काय नाही, एकच नाद त्याला, फक्त एकच छंद होता. कुठला माहिती आहे का? हा छंद चंद कुठला नेता असो कुणी असू द्या, ते पानचंद माणिकचंद ती चगळून चगळून थोकून द्यायची वस्तू आहे ती, ध्यानात ठेवा. ही फक्त कोणाला कळलं? हा, कटकार असते, कटकार असतीसलाच कळलं, दुसऱ्या कोणाला नाही कळलं. ही तुम्हाला आतलं कळायचं नाही, जाऊन द्या बरोबर, तुम्ही लई इडे राहिला. हा, तुम्ही अजूनही जर मटण जर खाल्लं तर बाहेर जाऊन तुळशीची काडी घेऊन दाट करता, एवढी तुम्ही हुशार आहे. आता काय सांगू तुम्हाला. ह्या घटनेत ही इतकी देखणी रूपवान पोरगी पडली हा सुधीरच्या कट सुधीर कटारेच्या पदरात. असं मूर्तिमूर्त सौंदर्य म्हणलं एखाद्याने किती ठासून प्रपंच केला असतो. हा, सगळं व्यवस्थित, काय इकडची दुनिया तिकडे करून टाकली असती. आपली बायको आपल्याबरोबर, पो पोरगी चांगलीच होती, हे ध्यानात ठेवा. ह्याला एकच छंद होता, तो म्हणजे बाटलीचा छंद. हा, आता पूर्वी लोक म्हणायची बाई बाटल्यावर इस्टेट गेले, अमकं गेलं तमकं केलं. आमच्या भागात असं आहे की आमच्याकडे जिथं जिले मासतं ना ते पैसे बिशे आलं, जमिनी विकली ना, त्यांनी जामखेडला जाऊन अख्खं उधळून माग आलेला आहे. हा, पाच पाच दहा दहा एकर जमिनी कोट्यवधीची प्रॉपर्टी जामखेडला घालून लोक माग राहिल्यात. जामखेड काय विषय बऱ्याच जणांना माहिती आहे, आणि ज्यांना माहीत नाही त्यांनी सर्च करा.
ह्याला त्या बाटलीचा इतका नाद लागला, दारूने हळूहळू कब्जात घेतलं. आता तुम्ही मस्त स्टँडर्ड आहे, चांगले आहे, सगळे ओके, पण काल झटका हाणलाच ना, हां अजून थोडं हल्ल्यासारखं होतंय काय मग असं होतं, गटरी येतं काय करता असं, म्हणजे लोकांची एक जगण्याची पद्धत असते बा, आपलं काय दुमत नाही कशाला, कारण सरकार तुम्ही चालवताय, त्यात काय तुमचे सगळ्यांचे पगार पण तुमच्या तिथून जातात, जाऊन द्या. ही बाटली इतकी त्याच्या नादाला लागली की एवढी सौंदर्यवान बायको सोडून सकाळच्या पारी चहा पितो नाही, अहो प्याना प्याना नको, सकाळ सुरुवात करायचा, करंटच उतरून देत नव्हता. जॉबथानी सुद्धा नाईन्टी का ना बुशाला असायची, तेवढी पाठच हाणायचा मुतून आल्यावर. अशा प्रकारची भयानक दारूची अवस्था, भयानक दारूच्या आहारी गेलेला माणूस. पण सुरुवातीला लग्नाच्या काही पाच सहा महिने दोन्ही चलत होतं, म्हणजे पेनं चलत होतं आणि थोडा नांगराचं बी काम चलत होतं. नवीन लग्न झालं होतं, थोडं तरुण रक्त माणूस शरीरात एकाएकी मरत नाही, लिव्हर एकाएकी डॅमेज होत नाही, किडनी होत नाही. तुम्हाला सांगतो त्याला लय असा मारा लागतो दारूचा आणि अन्न कमी लागतं, दारू तोडते बरोबर. आणि मग ते आजगर कसा दमाने विळखा घेतो, तिने एकदा विळखा घेतला त्यातून सुटू शकत नाही माणूस. हा मग दारूड जर एखादं खंगून खंगून लिव्हर फुटून जर मेलं तर ती नेणाराला सुद्धा खांद्यावर सोपं जातं, का माहिती आहे का, वजनच राहत नाही, सापळा होतो, सापळा असा पार मानगुट वाळून जातं पार. आणि मग त्याचं सगळं नीटवाकडे केलं, वर सध्याला निवत दाखवलं, विषय सुटला. मग मग असंही ह्यो गायवरच होता. ह्यानी एक म लग्न केलं, एक दीड वर्षाचा कालावधी झाला. आता हे जे लग्न झाल्यानंतर दोन हजार वीसला लग्न झाले, करोनानंतर, करोना संपला होता त्यावेळेस. एक मुलगा झाला सुंदर, हा आईवर गेला असन, आई त्या त्याचं देखणं रूपन तेज, पण भवितव्य काय असन ते तिला वरच्याला माहीत होतं, आपल्या तुम्हाला आम्हाला माहीत असण्याचं कारण नाही. बाईनी रडून पडून, आणि बाई चांगली असले काय होते म्हणजे घर सोडित नाही. ती असे विचार करते माझ्या बापाच्या दा दारात गेले तर मला किंमत नाही. परत चार लोक आकडा टाकाय मोकळीच असतात, ती सगळीकडे पांगलेली आहेत. हे अमका तमका फिरून आणत नाही का, हो अंडे आहेत का, हो ते तिचा बाबाला म्हणा, हो ते तात्या कुठे गेलाय, आता काय करायचं, तात्या जाळं आला, तात्या तुझं आहे, तू काय आला इथं लाईन मारायला, अशी लोक आहेत. तिला हे सगळं माहीत होतं. ती म्हणली घर सोडायचं नाही, कसा का असं कुकाचा नवरा आहे. हां कुडून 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 बाई शेवट चार बाया म्हणल्या तू एक काम कर, सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला दिंडी निघालेली आहे, त्या दिंडीत तू चल, म्हाताऱ्या कोताऱ्या चार आजूबाजूच्या आध्यात्मिक बाया चांगल्या, आणि देवीला साकडं घाल, माझं कुंकू वाचव, तुझं काम होईल. तिला मनात बसलं, ती सप्तशृंगीला निघाली. सप्तशृंगी कुठं आलं? नाशिकमध्ये, नाशिक जिल्ह्यात. ती सप्तशृंगीला जाणार हे अजून एका माणसाला कळलं. आणि तो माणूस नव्हता, तो पोरगा होता, वय वर्ष चोवीस, आणि त्या रताळ्याचं मला लुख्याचं म्हणू आपण त्याला, त्याचं नाव अशोक जगडे. आशा तर निघाला बा, तिचं नाव रंजना. तो बी झाला ना मग ही, कारण त्याचं कारण असं होतं की त्याला ती काही करून पाहिजे होती, त्याला ती स्त्री काही करून बोगायची होती, हे त्याचं फुल एकमेव टार्गेट होतं. हा, आता कसं आकडा बिकडा खाय त्यांचं टार्गेट असतं, तुमच्या शेअर मार्केटवाल्यांचं टार्गेट असतं. शेअर मार्केटवाल्यांना आतली गोष्ट सांगतोय, आठवड्यातले एक दिवस मार्केट बंद असतो तुम्हाला माहिती आहे, पण जे बाकीचे दिवस चालू असतात ते तीन वार असे तुम्ही सर्च करून बघा, त्या तीन वार वा तीन वार ते लावायचेच नाहीत शेअर्स. ते तीन वार असे आहेत की तिथं फक्त शेअर मार्केट डाऊनच होतं. मग उरले किती, राहिलेले तीन, त्या तीनलाच पैसे लावायचे आणि पैसे कमवा. आतली गोष्ट सांगितली. ह्या घटनेमध्ये तो त्यांच्यात सामील झाला. मग मागं मागं पुढं पुढं कोणाला काय पाण्याची बाटली लागली लगेच आणून देणार. आता गावातलाच पोरगा थोडा लांब राहणारा, अविवाहित, त्याला दोन महिने दोन बहिणी आधी लग्नाच्या राहिलेल्या, हा बी त्याच्यात. पण हा अक्षरशः ह्या बाईच्या जे डोळे तुम्हाला दिसले ना थंबनेलमध्ये, या बाईवर अक्षरशः फिदा झालेला. रंजना कवा माझ्या मिठीत येईल ह्याचं त्याला स्वप्न. सगळं पुढं पुढं अमकं तमकं ओळख पाडून घेतली. म्हणला माऊली नंबर द्या ना, दोन मिनटं मला फोन करायचा, माझा फोन स्विच ऑफ झाला. ह्या केला स्विच ऑफ, होती बॅटरी पण मला फोन लावायचा आहे घरी एक. शनी तिकडून नंबर, तिचा जो नंबर आहे ते मिळवला, कोणाला फोन करायचा केला, परत तिच्याकडे दिला, ओळख पाडून घेतली. पुढं पुढं करायची बा म्हाताऱ्या बाया म्हणायच्या हा चांगला आहे पोरगा, आपल्या एकाच गावातली सगळी, काय बाहेर गावचा माणूस नव्हता ओळखीचा, ह्याच्या पोटात पाप. मग झोपायला त्या ठिकाणी तंबू टाकायचे, तिथं त्या तंबूत सगळी झोपली की हा बाहेरच कुत्र्यावाने सावधच. हा काय आलं ती साधी लगवीला निघाली बाहेर तरी हा हा करणार म्हणजे अशी बरं का. आता ही टेक्निक अशी लय वेगळी टेक्निक आहे तुम्हाला सांगतो. सेंटिमेंटल म्हणजे दुःखी किंवा एखाद्याला असा जबरदस्ती नाही त्याच्यामध्ये. एखादं स्त्रीचं मन कन्व्हिन्स कसं करायचं, स्वतःकडे कसं आकर्षित करायचं, ओढायचं, वशीकरणाबद्दल नाही बोलत मी. हा एक प्रॅक्टिकली एक म्हणजे ती माइंड गेमच आहे थोडक्यात. अशा प्रकारची गेम त्यांनी खेळायची ठरली की दुसऱ्या दिवशी ते संग बोलायला सुरुवात केली. बरं आहे का ह्याचं सुधीरचं बरं आहे का? अहो आम्ही सुद्धा आहे ना लय त्यांना सांगून बघितलं, आम्ही बारीक आहे त्यांच्यापेक्षा, पण लय सांगून बघितलं पण काय ऐकत नाही, लय पेतो राव असं तसं. फक्त एका गोष्टीचं वाईट वाटतं वहिनी, असं नाही व्हायला पाहिजे. अहो तुमच्यासारखी बायको जर मला असती ना तर मी इकडची दुनिया तिकडे केली असती, तुम्हाला सांगतो. तुम्ही म्हणलं असताना की उठलं उठ आणि बस का बस अशी केलं असतं. हां, पण तुम्हाला तुमच्यासारख्या हिऱ्याची किंमत त्याला नाही कळली हो.
Foundation number one, technique number one, हे कसं असतं तुम्हाला सांगतो. हे ह्युमन सायकोलॉजी. एखाद्या स्त्रीच्या मनामध्ये स्वतःबद्दल एक पाच टक्के जागा करायची असेल तर तिला ती त्याच्याशी संलग्न आहे त्या नवऱ्याबद्दल वाईट बोललं जातं, ध्यानात ठेवा. हे असल्या याच्यातून मॅटर करतात बरं का. हां, तिथून सुरुवात केली. मग आता ती म्हणणार हा ना असं. आणि काय बायांचं कसं शिक्षण लय नसलं ना, इथं पण बारावी झालं तर नापास होती, पण लय शिक्षण नसलं ना ही भाषण फसतं, ध्यानात ठेवा. ही म्हणजे हा ना बरोबर आहे, म्हणजे सपोर्टला सपोर्ट द्यायला लागलं, सपोर्ट जुळायला लागला हळूहळू. म्हणला एक सांगू का, मी तुमचं सौंदर्य तुम्हाला बघून इतकं हरकून गेलो आहे की माझी अशी इच्छा आहे, मला झोपसुद्धा लवकर येत नाही, मी मोबाईलमध्ये हवा तुमचा फोटो काढला आहे, इथं जेवताना फोटो काढला होता, तो फोटो पाहतो मग झोपतो, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही, मी तुमच्यासाठी वेडा झालो आहे, असं झालं तसं झालं आहे. म्हणली तुला माहीत नसेल म्हणून सांगते, परत आठवण करून देते. हिरंजना म्हणली ही बघितलं का कुंकू आहे, खाली बघितलं का नाही, चप्पल नको बघू नाही आणि तुला ही जोडवी आहेत पायात, हे मंगळसूत्र आहे माझे चार मणी का असानात, काळी पोत का असाना. त्याच्यामुळं जी स्त्री विवाहित आहे तिला आकडा टाकायचा प्रयत्न काय तू करू नको, माझ्या भाषेत सांगायचं म्हणजे. ते आईला म्हणला काम काय जुळांसारखं आहे ना बा, पण नुसतं तिचा आवाज बी इतका नाजूक आहे, देवाने कसं काय एवढं पांडुरंगा वाचव, ही वासनांद कुठल्या थराजाने सांगता येत नाही. ह्यो म्हणला आता ही काय नाही, ही थोडं पुढची स्टेप घेतली पाहिजे. बरोबर, तुमच्या इच्छेचा आदर करतो, माझ्या पोटात अजिबात पाप नाही. आपल्या तोंडात ताडा ताडा दोन हाणून घेतल्या, म्हणला माझ्या पोटात पाप अजिबात नाही, मी खरं सांगतो तुम्हाला, मी अंगारा घेऊन सांगतो का, पालखी चालली होती, पालखीतून तिथंच दिंडीतच देवाचा अंगारा ठेवा, हे अंगारा शपथ घेऊन सांगतो काय मला किडा आया आडाया पडते, मी जर चुकीचा विचार केला तर माझ्या अजिबात पाप नाही, ते वाईट नका वाटून घेऊ. ठीक आहे ठीक आहे म्हणली, माझं लग्न झालेलं आहे आणि तुझी गाडी जाऊन दे, संपला विषय. आईला जाऊन दे गाडी, पण जाऊन दे कुठं, आता गाडी जाऊ शकत नाही म्हणला माझी. हा माझ्या गाडीत तिच्या प्रेमाचं इंधन भरल्याशिवाय माझी गाडी काय हलू शकत नाही. मग काय केलं पाहिजे, त्यांनी दुसरी टेक्निक लावली. सप्तशृंगी गडाला गेल्यावर तिथून दोन हार घेतली, एक तीन हार घेतली, एक हार दिवेला घातला तिच्या मागं मागच, आणि थोडी थोडी गर्दीत असते तिथं साईडला पिल्लरच्या कडला झाली, तिच्या हातात मला दिवेला घालायचा एक दराव हातात, एक तिच्या हातात दा तिच्या हातात दिला, तो आपला हार तिच्या गळ्यात घातला आणि बळच मुटकं गुतावलं. खोटं खोटं कवाय ना आपण, झालं का नाही लग्न, हां हसायचा. तिला थोडी मजा वाटली, म्हणले हे काय चेष्टा करण्यासारखं नाही, असं नका करू, तसं नाही, खोटं खोटं का ना झालं का नाही. लहानपणी नाही बांडी कुंडी खेळत, बांडी कुंडी असताना कसं लग्न होतं, झालं का नाही आपलं. आज काय मी काय मी सुखाने मारा तयार झालो की तुमच्यासारखी सुंदर स्त्रीशी मी लग्न केलं देवीच्या देवळात. ही चुकीचं आहे बरं का गणित, ही देवाच्या पवित्र जागेवर माणूस हले विषारी तुम्हाला सांगतो. आणि महिलांनी मुलींनी ती हिरोसारखा दिसतो आणि तो सेंट मारतो आणि ते बागलात अजिबात असल्या वानगडीत पडू नका. तो तुमचा कावा कार्यक्रम करून तुम्हाला कळीपासून फुल करून देऊन सोडून तुम्हाला सांगता येत नाही. हा पाकळ्या गळालेलं बॉन्डर नवरद्याच्या गळ्यात जाऊन पडन, ती माझ्या तोंडाला नाही ही, मग तर जाऊन द्या मरू द्या.
ते तुम्ही त्या भानगडीत पडू नका, कुणाच्या लफड्यात आपल्याला फसू नका अजिबात. ह्या घटनेमध्ये तेवढं केलं, एक जणाला फोटो काढायला लावले ना, यांनीच काढला असते त्याला काय असं करून हरण बिरण झालं. पंधरा दिवस तर गपच बसला, याला ह्या उशीवून त्या कुशीव त्या कुशीवून त्या उशी पायात घेऊन झोपला तरी याला झोप ना. आता काय सांगायचं, ते सिंगल माणसांचं लय अवघड राहतं, तुम्हाला आतलं कळायचं नाही. काय करावं म्हणला, त्याला नुसतं काय दिसायचं माहिती आहे का, ती आणि मी फिगर तर अशी झिरो फिगरच आहे. आम्ही किती रोमांस करू, आम्ही मी कुठली कुठली कला सादर करू, मी कुठलं कुठलं रंगारंग कार्यक्रम करू, ह्याची स्वप्न बघायला लागला. मग ती बाईक काय त्याच्या डोक्यातून जायना. आता अशी परिस्थिती जेव्हा एखाद्या पुरुषाची होती ना, तुम्हाला सांगतो कायदा बिदा काय नाही. हा त्याच्या डोक्यात एकच असतं, एक क्षण पुरे सुखाचा वर्षा उघडो मरणांचा. हा त्याच्या डोक्यात तीच, त्याच्याशिवाय मला पर्याय नाही. काय होईन ना ती एकदाच होईल. तर नवऱ्याची साडे अकरा पावणे बाराच्या आसपास, पोरगं लहान, ती आज झोपलेली, हा बाहेर झोपलेला. शनी तरी खडी वाजवली बा, खडी वाजवली की त्याने आवाज दिला कोणी. म्हणलं मी सुधीर आहे, महत्वाचं काम आहे, गडी आल्यात सांगायला आलं. गडी म्हणजे आमचे ग ग्रामीण भागात गडी आलं म्हणजे चोर आल्यात, कुठे वस्ती कुठं दिसले कुणाला, कुठं तालीला कडला आमकं संशयास्पद दिसली चार पाच जण की एखादा माणसाने ते बघितलं ना दारोळ्या, दारोळ्या म्हणजे कोणता दारे बिरं धरणारा, तर तो सगळ्यांना फोनवर सांगतो, अख्खं गाव जागा राहतं, पोरं जागे राहतात गावातले, असा विषय असतो. ती हिने उघडला पाटकुनी आत शिरला. नवरा कुठं होता सांगतो तुम्हाला, बाहेर झोपलं होतं. परिस्थिती कशी अशी दारोड्याची माहिती आहे ना, पार काटा झाला होता असा, दोन बक्कल पॅन्टीचं ते सुद्धा तुटलं होतं, त्याच्यावर करगुटा लावलेला होता. हा अंडरपॅन्ट ते झोपलेले गडी एवढ्याल्या मांड्या झालेल्या, ओके रिपोर्ट पेलेला. शीत आत शिरली की मूर्तिमंद सौंदर्य उभंच होतं. मला माफ करा, मला महत्त्वाचं बोलायची, मी तुम्ही मला सुख द्या, आपल्या दोघांचं लग्न झाले तुम्हाला माहिती आहे ना. म्हणजे कायच लग्न झाले, तुम्ही नुसता फोटो काढला, हार घातला, गंमत केली, गंमत नाही मानला, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. मी तुम्हाला एक आता एक वचन देतो, हा नवरा किती दिवस जगणार आहे म्हणले सगळ्या गावाला माहिती आहे, हा एक काही चार पाच महिने सहा महिन्याशिवाय पुढं जगू शकत नाही, मग तुम्ही उद्या होणारच नाही. मी उद्या सकाळपासून त्याची जबाबदारी घेतो, मी तुमच्याशी लग्न हे गेल्यानंतर लग्नच करावं लागणार, मी लग्न करतो, लग्नानंतर जे एक नवरा म्हणून माझी जबाबदारी पूर्ण करतो सगळी. हा आणि ही जी बाळ आहे ना, ह्या बाळाला माझं नाव देतो. हा काय आपल्याला सगळं काय आपल्याला बेकायदेशीर अजिबात करायचं नाही, काही करायचं नाही, <coughs> तुम्ही माझं तेवढं ऐकता. म्हणले काय का, सुख दे सुख घे. हा ते आईला ही तर म्हणली, ही तर लुगडे फेडायच्या मागं आहे, आता काय करायचं भाऊ, ही असा प्रसंग येतो बरं का. आता कसं असतं, काय म्हणलं तरी हिला बी गॅप पडला होता, सगळं झालं होतं, पण बाई म्हणली नको नको, मला एक काम, मी मग काय करीन, बघा मोबाईल ती मी उद्या अख्ख्या व्हायरल करून टाकतो, आमचं लग्न झाले, जिवंत असताना कसं करता, मी तर आहेच ना, नवरा आहेच ना, सुख दे सुख घे.
तुम्हाला सांगतो, सगळी नैतिकता वगैरे डाब्यावर बांधून घराच्या वर पत्र्या फेकून दिली यांनी, लुगडं साईडला टाकून दिलं. आणि रंगारंग कार्यक्रम इतका खतरनाक झाला की हे चालताना सुद्धा रोबोसारखं चालायला लागलं. परमसुखाचा आनंद आहे, त्यात किंमत आहे, त्यात काय होत नाही, हे काय चुकीचं नाही की शरीर सुख पहिल्यांदा जो माणूस घेतो ना तो अक्षरशः स्वर्गापेक्षा खतरनाक असतो. हे रियालिटी सांगतो. त्यासाठी तुमचे लग्न होणं आवश्यक आहे, ज्याची लग्न आहेत त्यांची, असा विषय. ह्या सुख शारीरिक सुखाची चटक दोघालाही लागली, चालू झाले, होऊन द्या. ह्याचा परिणाम असा झाला की ती गरोदर राहिली. आता नवराची चुंगी फक्त मुतायपुरत्या कामाची, तरी तो होता कमीत कमी चालता फिरता होता, हळूहळू चलत चलत रोबोवाने जाऊन दारू तर प्यायचा ना. मग लोकांना काही माहीत नाही कळायला, लगेच लगेच लफडं लगेच लक्षात येत नाही. लफड्याला चांगलं माहिती आहे, लफडं लगेच लगेच नाही कळत, नंतर कळतं उशिरा. म्हणजे त्या संबंधात डिलेपणा आला, डिलेपणा म्हणजे कसं काळजी दक्षता नाही घेतली ना मग कळतं, तवर नाही कळत. झालं, गरोदर राहिली, म्हणली हे पोरगं तुझंच आहे. म्हणलं मी कुठं काय म्हणतोय, आहे ना माझंच, माझी जबाबदारी मी आत्तापासून चालू करतो, उद्या सकाळपासून. हा चल बरं, जरा आज मूड झाला आहे. तिथं त्यांनी ते आपलं शांत केलं, गेला, तिचा मोबाईल दे म्हणला. मोबाईल घेतला, त्याच्यावर ते आपलं फोनपे चालू करून घेतलं, तिला दिलं. दोन हजार तर गापक्यात सोडलं मला. हे बघ, ही काय किती दिवस आहे, थोड्या दिवसाचं आहे. मी माझी जबाबदारी पण चालू केलं, लग्न करणार माझी करणार, ही पैसे दोन हजार टाक, पाचशे टाक, हजार टाक, ही तिला पैसे द्यायला लागला तो. आता तिला हे वाटलं आपल्याला नवरा तर जाणारच आहे, त्यांनी काय मारला नाही बिचाऱ्यांनी, काय नाही काय नाही. त्याच्यानंतर दोन अडीच महिन्यांनी ते लिव्हर फुटून, डॉक्टरने आधीच सांगितलं होतं वर्ष दोन वर्ष नवरा जाणार आहे म्हणून. शांत एकदम गरीब माणूस होता, काय त्याची दोघाला दुःख होतं त्यालाच माहीत बुवा. ती मेला, त्यांनी कुणी मारलं नाही काय नाही, नॅचरल डेथ त्या लिव्हर त्या खराब झाल्यामुळं. जसा नवरा गेला ती लोकांनी त्याला जाळून पोळून आली. वर्ष भर तर काय करताय तुम्हाला माहीत, दोन हजार पंचवीस उजाडलं. आत्ता गेले पंधरा दिवसापूर्वीचा विषय हा. ह्याचा कार्यक्रम ओके चालला होता, पैसे पाठवत होता, सगळं व्यवस्थित होतं. याच्या घरी दोन बहिणी होत्या, आईबाप होती, सगळं होतं. तब्बल दीड ते दोन वर्ष, अडीच वर्ष सॉरी अडीच वर्ष त्या बाईला भोग भोग भोगली त्यांनी. बघू द्या बघा दुनिया कशी आहे. मग नवऱ्याचं वर्ष सध्या झालं की हिने डोकं लावलं बरोबर, ते होणारच होतं, त्यात काय नाही, ही लोकांना कळत नाही. म्हणले सगळं व्यवस्थित झालं, तू दिलेल्या शब्दाला तू आता जाग, मला कायदेशीररित्या स्वीकार कर.
दोन मुलं, एक तुझा आहे, एक माझा पहिल्या नवऱ्याचा आहे, आणि तू माझ्याशी लग्न कर. चालते ना मला, त्याला काय अवघड आहे का तवा, आपण शब्दाचा एकदम पक्का माणूस आहे, काळजी करू नको म्हणला रंजना. गेला ह्यो अशोक गेला घरी. बहिणीला सांगितलं, म्हणला तू चहाला ये, घरच्यांना पण बघू दे ना, चहा पोहे घ्यायला ये असं तसं, तीन वाजता ये, तीन वाजता. हा मग ठीक आहे. बहिणीला सांगितलं, बाया ती विधवा माझ्या गळ्यात पडाय बघते अमकं तमकं. हा होतं माझं प्रेम काही दिवसापुरतं, पण लग्न कोण करतं का? बहिणींनी भावाची बाजू घेतली. हा दादा तू म्हणत होती बरोबर आहे. आणि दोघी थोरल्या होत्या, भाऊ दाटता होता, त्या बहिणीला भावाचीच माया येणार. चालतंय म्हणले, ती येऊन देच त्यांना, आम्ही बरोबर बघतो. तीन वाजता सव्वा तीन वाजता हे आली, दोन्ही पोरं घेऊन आली. हे आपलं तिथंच काय बहिणीने काचकाटून शिवाय दिल्या मानता, पार तिची आई माई काढली. हा हा पार हाणायच्याच उरल्या. चहा काय आता काय, ही तर गारपडूनच गेली. शी बघायची फक्त रंजना बघायची अशोककड बरं तोंडाकड. तुम्हाला सध्या परिस्थिती परिस्थिती आत्ताची जरा नाजूक आहे, तू इथून जा बरं, ती बघू नंतर आपण, तू जा बरं. घरी आल्या, म्हणले घरी या. त्यांना तू काय काय सांगितलं काय, म्हणलं हे बघ, ताकाला जायचं आणि गाडगेला पोहायचं आपल्या बापाच्याने आपल्याला शिकवलेलं, तुला खरं आहे ते सांगतो, तुम्हाला लय आवडायची म्हणून मी दोन अडीच वर्ष असा मनधुंद रंगारंग कार्यक्रम केला. ऐक, मला आता कोरी खटी मिळेल, मग मी तुझे स- संसार का करू? एक ठीक आहे, मला माहिती आहे, एक माझंच आहे, दुसरं काय माझं नाही, त्याची जबाबदारी मी काय घेऊ? आणि मी सध्या कोरा खट असून आई त्या दोन पोराची आई मी जर लग्न केलं तर लोकांना ठेवते. आता याला दिसायला लागलं बरं का, ही दुनिया आहे तुम्हाला सांगतो. काय ते वाट लागली ना त्या बाईची म्हणजे. आणि मग असं आहे दुनियाचं अशी काय सांगता. ती तसं म्हणलं हिची तर अक्कल बंद, म्हणजे तुझं फायनल फायनल निघ म्हणले, आता बरोबर करते. गेल निघून. त्याला वाटली काय करते, हां, पण त्याला हे माहीत नव्हतं कायदा कानून स्त्रियांच्या बाजूने. त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं, रिसर तक्रार दिली, डी एन ए सुद्धा टेस्ट करा म्हणली. मी जर चुकीचं बोलत असले कुठल्या दाखठ्याचा. हां, आता कसं आहे तुम्हाला सांगतो, एक वेळेस पुरुष जाऊन द्या, म्हातारा कोतारा जाऊन द्या, आईबापा जाऊन द्या, कायदा ऐकत नाही. पण एखादी बाई जर तक्रार द्यायला ना, कायदा लगेच ॲक्टिव्ह होतो. का? कायद्याला पण माहिती, पोलिसांना पण माहिती की स्त्रियांच्या बाजूने जो कायदा आहे तो राबवला नाही तर अवघड होतं. हां, त्यांनी लगेच ॲक्शनमध्ये आले, उचलला गडी आणला इथं म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये, काय विषय असं तसं. तर तक्रार काय साध्या नसतात त्या. मग तुमच्या माझ्यासाठी सांग, तक्रार म्हणजे कुठली टाकायची कलम बायला विचारतात, महिला कॉन्स्टेबल ही सगळं असतात, कुठली टाकायची बोला तुम्ही, ब आम्ही तयारी, काय करायचं काय, कोर्टात सर कायदेशीरच होणार सगळं, कोर्टात जाणार, त्याला सजा होणार. त्याच्यापेक्षा यांनी सेटलमेंट, आता ही परिस्थिती कशी आहे माहिती आहे का, वेट अँड वॉचमध्ये अजून निर्णय लागलेला नाही, पण विचार करायला टाईम अमकं तमकं होत असेल तर चांगलं, तर काय दुधा साखर पडत असेल. माझं स्वतः स्पष्ट म्हणजे शंभर टक्के त्यांनी लग्न केलं पाहिजे त्याच्याशी, हे माझी ह्या मताचं आहे मी. आणि लय तुला देखणी पाहिजे ते ना, आयुष्यभर घे बुवा अप्सरा, पण हा कोणाला अडीच तीन वर्ष बघून तुला ते तिला जर तू सोडून जाऊन दे गाडी म्हणत असेल ना, हे चुकीचं आहे, संपला विषय. अजूनही आहे, पण माझा अंदाजे कोर्टातून सुद्धा लग्नाची लग्न होईल असं मला वाटतं. कारण डी एन ए रिपोर्ट जर आला ना, ते मुलगा त्याचा त्याच्याबद्दल काय वाद नाही. मोकार राडा सगळीकडे सगळीकडे माहिती झालं, सगळी झालं, आणि मी सांगितलं तर महाराष्ट्रातच झालं, विषयच नाही काय. त्याच्यामुळं महिलांनी मुलींनी अतिशय जपून राहणे. हां आता म्हणजे हा नाही तर तुम्हाला सांगतो, तुमचा रंगारंग कार्यक्रम जर सांगितला माझ्या तडाख्यात जर गावली स्टोरी, मी पहार तुम्हाला सांगतो स्टोरी विच्छेदन करत असतो, असा विषय. रामकृष्ण हरिमाऊली.